दिग्रस ते काळी दौलत मार्गावर उपविभागीय पोलीस अधिकारी पथकाने 17 किलो गांजासह एकाला अटक केली. त्यांच्याकडून 4,67,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. 1 मे रोजी पुसद उपविभागीय पोलीस अधिकारी पथक क्रमांक 1 चे प्रमुख अभिजित सांगळे यांना गोपनीय माहिती मिळाली होती की दोन इसम रात्रीच्या सुमारास गांजा विक्रीसाठी काळी दौलत दिशेने येणार आहेत. यानंतर पोलीस निरीक्षक सुरेंद्र राऊत यांच्या नेतृत्वाखाली पथक तयार करण्यात आले. वनोली गावाजवळ सापळा रचून तपासणी केली असता संशयित मोटरसायकल थांबविण्याचा इशारा दिल्यावर चालक अंधारात पळून गेला. मात्र मागील सीटवर बसलेला इसम संतोष गुलाब जाधव याला ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडे असलेल्या पोत्यात गांजा सदृश वनस्पती आढळून आली. पुढील चौकशीत त्याने पळून गेलेल्या इसमाचे नाव बळीराम वसराम राठोड असे सांगितले. पोलिसांनी 17 किलो 300 ग्रॅम गांजा, मोटरसायकल व मोबाईल असा एकूण 4,67,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी पुसद ग्रामीण पोलीस ठाण्यात NDPS कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून संतोष जाधव याला अटक करण्यात आली. बळीराम राठोडच्या शोधासाठी स्वतंत्र पथक तयार करण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेंद्र राऊत यांच्या नेतृत्वाखाली RCB पथक क्रमांक 1 प्रमुख अभिजित सांगळे यांच्या टीमने केली. नागरिकांनी अवैध मादक पदार्थाची माहिती दिल्यास त्यांची ओळख गुप्त ठेवण्यात येईल असे आवाहन पोलिसांनी केले.